सोलापूर शहराजवळ असलेल्या तळे हिप्परगा परिसरात एक दुर्दैवी घटना घडली आहे. दगडी खाणीतील पाण्यात पडून 7 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाला आहे. विकी संजय भोसले असं मृत मुलाचं नाव आहे. विकीचा मृतदेह तब्बल 42 तासांच्या अथक शोधकार्यानंतर पाण्यावर तरंगताना आढळून आला. मिळालेल्या माहितीनुसार विकी भोसले हा मूळचा अकोला जिल्ह्यातील रहिवासी असून तो सध्या आई वडिलांसोबत तळे हिप्परगा येथे पालावर वास्तव्यास होता. शाळेच्या सुट्ट्यांमुळे तो सोलापुरात आला होता आणि सुट्ट्या संपल्यावर तो पुन्हा शाळेत परतणार होता. ही घटना 23 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. खेळता खेळता विकीचा पाय घसरला असावा किंवा तोल गेल्यानं तो खाणीच्या खोल पाण्यात पडला असावा असा अंदाज व्यक्त होत आहे. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी आणि कुटुंबियांनी तात्काळ शोध सुरू केला. त्यानंतर अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. तब्बल 42 तासांच्या प्रयत्नांनंतर विकीचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच पोलीसही तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून विकीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पाठवला. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.